नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. दिनांक 16 फरवरी 2025 रोजी नांदुरा येथे नांदुरा पोलीस स्टेशन येथे शिवजयंती उत्सव निमित्त ठाणेदार श्री विलासराव पाटील यांनी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली. नांदुरा शहरातील शिवजयंती उत्सव समिती व शांतता समिती पदाधिकारी यांचे उपस्थितीत नांदुरा तहसीलदार श्री मुकुंदे साहेब व नगर परिषद अभियंता श्री नीरज नाफडे व वीज वितरण अधिकारी व ठाणेदार श्री विलासराव पाटील यांनी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात यावी, तसेच नियमाचे पालन करणे ही सर्वस्वी जबाबदारी व मिरवणूक व मोटारसायकल रॅली वेळी सर्व नियमाचे पालन केले जावे लागले. यावेळी उपस्थित नांदुरा शहरातील शांतता समिती पदाधिकारी व ज्येष्ठ पत्रकार सुरेश पेठकर पाटील यांनी योग्य मार्गदर्शन केले. त्यावेळी बोलताना सांगितले की, शिवजयंती उत्सव समितीने जोश व रोष कायम ठेवून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी. या बैठकीला माजी नगरसेवक श्री सुधीरजी मोरेकर, माजी नगरसेवक प्रमोद खोंड, ब्रह्मानंदजी चौधरी, अनिलजी जांगडे, सलीमउद्दीन भाई, डॉमिनजी हाजी, अत्तौल्लाह खान, शंकर काका ताकवले, अजिंक्यजी चोपडे, भारत भाऊ चोपडे, गणेश भाऊ वानखेडे, शेख गफूर भाई, राजेशजी वानखेडे, श्री रामसिंग भाऊ ठाकूर, नागेश भाऊ तांदळे, मनीषजी वाणे, ज्येष्ठ नागरिक जयराम भाऊ नवडे व पत्रकार मंडळी, नांदुरा पोलीस स्टेशनचे PSI Mahadevji Nandare साहेब याचे रवी भाऊ राठोड, खुफिया विभागाचे गणेशजी हगदे व श्री शैलेशजी बहादूरकर यांनी बैठकचे नियोजनपूर्वक कार्य केले.
त्या मार्गावर चालूनच सर्व धर्मियांना सोबत घेऊन आपली जयंती साजरी केली पाहिजे. अतिशय उत्साहात केली पाहिजे, जल्लोषात केली पाहिजे. पण सर्व गोष्टीचं भानही ठेवलं पाहिजे. मी सर्वांना विनंती करतो की या गोष्टीचं भान ठेवून आपण सर्वांनी शिवजयंती साजरी करावी.
या बैठकीला नांदुरा शहरातील व तालुक्यातील शिवजयंती उत्सव समिती पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येत्या 19 तारखेला आमदार राजा छत्रपती शिवराय यांची जयंती या निमित्तानं नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तृत्व पोलीस ठाणेदार सन्माननीय विलासरावजी पाटील या बैठकीला प्रामुख्य होते. नांदुरा तहसीलचे तहसीलदार, लोकप्रिय तहसीलदार सन्माननीय दिगंबरजी मुकुंदे साहेब, सेकंड PSI Dhandre साहेब, नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष पाणीपुरवठा इंजिनियर नीरज आपले साहेब, MSCBचे अधिकारी, या ठिकाणी नगरपालिकेचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुधीर मुरेकर, उत्सव समितीचे अध्यक्ष प्रमोद खोंड, सर्व शिवजयंती उत्सव तोलामोलाचे पदाधिकारी इथे बसलेले आहेत. सर्व जाती धर्माचे लोक सुद्धा इथे बसलेले आहेत.
आणि त्या बायकांना सुरुवात करत त्या आई जगदंबेला म्हणजे माता भवानीला वंदन करून आणि त्या छत्रपतींची जयंती आपण सर्वजण साजरी करणार आहोत. त्या छत्रपतींना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना वंदन करून, त्याचप्रमाणे सर्व महापुरुष, मग टिपू सुलतानापासून असो किंवा काश्मीरच्या राजापर्यंत असो, छत्रपती शिवरायापासून माता जिजाऊपर्यंत, रमाईपर्यंत, माता अहिल्यापर्यंत या सर्व महापुरुषांना आणि महिलांना वंदन करून मी या ठिकाणी फक्त एवढं सांगू इच्छितो. कुठं ना कुठं जेव्हा उत्सव असते, त्या उत्सवात एक दोन जण चुकीचे असतात. चुकीच्या कारणानं जर काही भगदड होत असेल, त्याचा
जे आयोजन कमिटीवाले असतील, एक मार्ग तरी इतर वाहतुकीसाठी, जसं ॲम्ब्युलन्स असेल किंवा बस असेल, कारण आता 10वी 12वीचे पेपर आहे, एक्झाम सुद्धा आहे, ते सुद्धा गोष्ट ठेवणं गरजेचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
एकच रूट आहे, रूट एकच आहे, अंबादेवी गडापासून.
आता मला काय म्हणायचं, जिथे डिवायडर आहे एक मार्गावर तुमचं रूट ठेवा, एक मार्ग तरी मोकळा ठेवा.
चालेल.
कसं म्हणजे ट्रॅफिक जाम झालं ते.